अब की बार चारसो पारचे काय झाले? महुआ मल्होत्रा. लोकसभेत तृणमूल काँग्रेसच्या महुआ मल्होत्रा यांनी डागली तोफ. त्या म्हणाल्या, देशात यापूर्वी भाजपचे संख्याबळ तीनशे तीन इतके होते आणि ते आता दोनशे चाळीस झालेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल काँग्रेसने शंभरचाही आकडा गाठला नाही असे सांगत काँग्रेसची टर उडवली होती. अब की बार चारसोचा नारा होता, त्याचे काय झाले असे मल्होत्रा यांनी विचारत एक अकेला सब पर भारीचेही काय झाले असेही त्या म्हणाल्या. त्यांच्या प्रत्युत्तराला सदनामध्ये एकच गलका निर्माण झाला आणि मग पुढं त्या म्हणाल्या, अहो थांबा हो, ऐकून जा, असेही त्यांनी पंतप्रधान मोदी यांना उद्देशून म्हटले. आणि त्यामुळे अहो थांबा, जरा ऐकून जा, अहो थांबा, ऐकून जा असे त्या सतत म्हणत.